सो मंडळी, आता आपल्या भटजीनी बघा अन्नपूर्णा देवी प्रसन्न असं झालं आहे, आपलं मांडलं आहे. आणि आपण नवीन जे आपण पहिल्यांदाच गॅसवर करतो ती प्रक्रिया झालेली आहे. आणि आता बघतोय भटजी प्रसाद करतात. एक मिनिट. भटजी साहेब, आपण प्रसाद किती किलोची बनवतोय आता?
आता हा 1 किलोचा रवा आहे, त्याच्यामुळे अंदाज आपले पावणा किलो किंवा 1 किलोच्या आसपास तूप घालणार आहे.
1 किलोचा रवा. अच्छा, पावणा किंवा किंवा हां, ओके.
1 किलो,
म्हणजे 1 किलो रव्यामध्ये 1 किलो तूप लागतं.
1 किलो तूप, हा थोडंसं कमी असलं तरी चालू शकतं, असं काही नाही.
ओके ओके,
तुम्ही 1.25 किलोचाच अंदाज सांगा.
हां ठीक आहे, 1.25 किलो असेल तेव्हा मग 1 किलो तूप टाकलं जातं.
बरोबर.
हा, आता सर्व 1.25 किलोच बनवतात ना.
असं काही नाही, पाव किलो, अर्धा किलो, पावणा किलो, 1 किलो, 1.25 किलो अशा पद्धतीने ते तूप बनवलं तरी सुद्धा चालतं.
सो मंडळी, हे बघताय भटजीनी हे बदाम आहेत ना, हे बॉईल करतात, कारण तिचे जे जे वरची कवच असतो ना ते निघून जातं आणि त्याच्यामुळं आपण हे बॉईल करतोय. आणि इकडे आपण तूप टाकलंय. आणि भटजींनी सांगितल्याप्रमाणे जर 1.25 किलो रवा असेल तर सव्वा पावणे किलो किंवा 1 किलो,
नाही नाही, 1.25 किलो रवा असेल तर मग आपला 1 किलो तूप.
1 किलो तूप बस.
हा, अशा पद्धतीने.
बरोबर. पुढची प्रक्रिया बघूया पुढे.
हा, आता ते बदाम पाणी काढून मग त्याची सालं लगेच पटकन निघतील.
सो भटजी मला सांगा, हे आपण जे केळी आता टाकले डायरेक्ट तुपामध्ये, सो त्याचा रिझन काय होता?
हा,
ते मऊ होतो आणि किती दिवस आणि खूप दिवस टिकतो.
त्यांनी प्रसाद चांगला मऊ होतो आणि वेगळी चव लागते, टेस्ट लागते. हा,
ओके, हे बघा, हे आपण भटजीनी तुपामध्ये केळी टाकले,
त्याच्यामुळे वेगळ्या प्रकारची अशी चव त्याला येते प्रसादाला.
चव येते आणि टिकाऊपणा जास्त राहतो.
याच्यामध्ये राजेरी केळी पण टाकली जातात.
बरोबर
1.25 किलो म्हणजे आपलं 1 किलो आपण तूप टाकलं, त्याच्यानंतर केळी फ्राय केली, त्याच्यामध्ये 2-3 केळी टाकली आणि आपलं 1.25 किलो रवा टाकला आणि तो चांगला भाजत आल्यानंतर मग नंतर मग गरम दूध आणि गरम पाणी, गरम 2 लिटर दूध टाकायचं आणि 1 लिटरच्या आसपास पाणी घालायचं. पाण्याशिवाय म्हणजे रवा शिजत नाही.
बरोबर. हे बघा मंडळी,
तर तुपात चांगला भाजून घेतोय. तुपात चांगला भाजला रवा, त्याच्यानंतर ड्रायफ्रुट्स टाकले, ते पण म्हणजे व्यवस्थित भाजून निघतील. काजू, बदाम, बदामची सगळी सालं बिलं काढून अशा पद्धतीने घातलं म्हणजे ते सालं कोणाच्या तोंडात व्यवस्थित लागणार नाही.
म्हणजे आपण पहिलं ते रवा होता ते गरम करून घेतला, तुपात परतून घेतला.
तुपात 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 चांगला व्यवस्थित भाजून घेतला.
ओके. मंडळी, आता आपण बघतोय दूध गरम झालं आहे.
तर ते आता प्रसादामध्ये घालणार. 1.25 किलोला आपलं 2 लिटर दूध टाकलंय, टाकतोय म्हणजे आता हे 2 लिटर दूध टाकलं 1.25 किलोच्या प्रसादाला. तर ही दुधाची वाफ निघून गेल्यावरती त्याच्यावरती मग आपलं 1.5-2 लिटर पाणी पण सुद्धा टाकलं तरी सुद्धा चालतं. ते दुधाची सगळी वाफ निघून गेली की थोडंसं घट्टपणा येईल. ते दुधाची सगळी वाफ निघून गेली, पाणी घालायचं आपलं. ते पण पाणी पण गरम गरम घालायचं. अंदाजे आपलं 1-1.5 लिटर मी पाणी टाकलंय त्याच्यामध्ये.
अगं तो झाडा दे ना भांड्यांचा आणि त्याच्यात सामान आहे सगळं. तो पण आता काय का त्या खाली
मग हे आता हे पण आता पाण्याची आणि दुधाची सगळी वाफ निघून गेल्यावरती मग त्याच्यामध्ये साखर टाकायची.
तिथे एक सारा आहे ना झारा. काय असू दे.
1.25 किलोचा रवा आहे त्यामुळे मग अंदाजे आपलं 1.25 किलोपेक्षा थोडीशी जास्त साखर टाकायची, पण आपण दुधाचं प्रमाण आणि पाण्याचं प्रमाण थोडंसं जास्त टाकल्यामुळे.
इथल्या झाला काय मग
आणि आजकाल कसं साखर थोडीशी गोडसर नसते एवढी जास्त,
जेवण तरी ह्याला घ्यायचं बसायचं
साखर थोडीशी 1.25 किलोला आपल्या 1.5 किलोच्या आसपास साखर टाकली तरी सुद्धा चालते. आता ही दुधाची आणि सगळी वाफ निघून जाऊन दे.
सावकाश. कोकणात 1 किलो जास्त आहे थोडी मच्छर टाक त्याच्यात.
1 किलोच्या आसपास गेले ना साखर.
हो हो.
आपण साखर किती टाकले भटजी?
आपलं 1.25 किलोला आपलं एक 1.5 किलोच्या आसपास साखर,
अच्छा, 1.25 किलोला 1.5 किलोच्या आसपास साखर.
1.5 किलोच्या आसपास.
तर मिक्सिंग करतोय आपण.
लास्टला आपली वेलची पावडर टाकून टाकली सगळी.
आता आपण वेलची पावडर टाकली ना साहेब?
हो.
मंडळी हे बघा, आता वेलची पावडर टाकली,
त्यामध्ये जायफळची पावडर सुद्धा करून टाकली तरी चालते.
जायफळची पावडर. हा हा, एक नंबर. वेलची वेलची आहे.
प्रसाद सगळा बनवून झाल्यानंतर खाली तवा ठेवलाय आणि त्याच्यावरती आपलं हे टोप ठेवलेलं आहे. त्याच्यामुळे खाली झोत जी आहे ती अग्नीची ती मधोमध लागणार नाही आणि खाली जळणार नाही. आणि आता हे असं बंद करून ठेवलं की थोडंसं एक 5 मिनिटं वाफवून घ्यायचं, म्हणजे तो व्यवस्थित एकजीव होतो आणि आपला झाला प्रसाद.
ओके.